नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर बघा, सकाळ सकाळी फरशी पुसायचं इथं मी चालू केलेलं आहे. तर फरशी पुसून घ्यायची आणि नंतर तुम्हाला जी काही मी कामं करणार आहे तर ती सगळी तुम्हाला मी या व्हिडिओमधून शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान, अगदी तुम्हाला तुम्ही स्वतः गावात येऊन राहिलाय असा फील येईल बघा. नॅचरल आवाज वगैरे पक्ष्यांचे ते सगळं तुम्हाला आज व्हिडिओमध्ये ऐकायला येईल. म्हणजे गावाकडे सकाळचं नक्की वातावरण कसं असतं, कसं का म्हणजे आवाज कुठले येतात, काय असतं, सगळं सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. नक्की बघा. तर इथं मी अळू लावलेली होती आणि ती आता छान फुटलेली पण होती. तर तीच पानं मी तोडून नेत आहे अळूची वडी करण्यासाठी. पाठीमागे बघा पक्ष्यांचे वगैरे आवाज ऐकू येत आहेत.
तर इथं आता आळूची पानं छान स्वच्छ अशी धुवून घेते. तर आता लगेच इथं वड्या करायला पण घेते. तर सगळं साहित्य मी खाली इथं घेतलेलं होतं. तर बघा आता तुम्हाला मी काय काय टाकत असते आळूच्या वड्यांमध्ये. तर ही माझ्या आईची रेसिपी आहे आणि तीच तशीच आई जशी रेसिपी या आळूच्या वड्या करते तसंच मी पण सेम टू सेम तिच्यासारखं करते. तर इथं सगळं साहित्य घेतलेलं होतं आणि आज सकाळी सकाळीच आळूच्या वडीचा बेत होता. तर इथं एका डब्यात तांदळाचं पीठ आणि एका डब्यात बेसन पीठ आहे. तर थोडं थोडं दोन्हीही मी घेते, म्हणजे निम्म्याला निम्मं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ. तर चाळून घेते छान असं, म्हणजे की काही आळी जाळी वगैरे असेल तर ती चाळणीत राहून जाईल. तर इथं छान असं दोन्ही पीठं मी चाळून घेतली. तर तांदळाचं पीठ घेतल्यामुळे वडी जी आहे ती एकदम कुरकुरीत आणि मस्त लागते, म्हणून तांदळाचं पीठ मी मिसळते. तर मी असं दळूनच ठेवलेलं असतं तांदळाचं पीठ. आणि नंतर मग ज्या त्या वस्तू असं ठेवून देते. तर मला एक सवय आहे लगेच पुसायचं आणि बाजूला ठेवायचं, पिठाचे हात वगैरे लागलेले असतील तर तर ते मला राहवतच नाही. तर इथं जिरेपूडसुद्धा करून ठेवलेली होती, ती थोडीशी टाकली. त्याच्यानंतर याच्यामध्ये धनेपूड आहे तीसुद्धा थोडीशी टाकली. तर या सगळ्या पूड मी घरीच करते. ओवा आहे तो थोडासा क्रश करून टाकला. त्याच्यानंतर याच्यामध्ये गरम मसाला आहे तो सुद्धा मी घरी केलेलाच आहे, तो पण टाकला. तर इथं याच्यामधील हळद थोडीशी टाकली. जे जे टाकलं ते लगेच वस्तू जिकडे तिकडं ठेवून दिल्या. त्याच्यामध्ये तीळ थोडे टाकले, तिळामुळे खूप छान चव येते आळू वडीला. तर इथं मी वाटण करून ठेवलेलं को खोबरं, हिरवी मिरची, आलं आणि लसूण याचं हे वाटण आहे. तर ते पण मी इथं करून घेतलेलं होतं, तर ते पण घेते आता. बघा हे चवीपुरतं टाकायचं. त्याच्यानंतर लास्टला इथं मी चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे.
तर एवढे सगळं साहित्य मी अळूवडीमध्ये वापरते आणि याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर प्रत्येक पदार्थाला याच्यामध्ये टाक आपण जो टाकतो ना त्याला काही ना काही एक वेगळी चव असते. त्याच्यामुळे हे सगळे पदार्थ साहित्य हे सगळे साहित्य जे आहे ना ते याच्यामध्ये असावं, म्हणजे अळूवडी एकदम टेस्टी होते छान आणि मुलांना पण खूप आवडते. अगदी छान असे पदर सुद्धा सुटतात बरं का अळूवडीला या. तर छान असं जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी घेऊन हे मी पीठ मळून घेते. जास्त पातळ पीठ करायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही. पानावरती पसरलं जावं एवढं पातळ असावं. जादा पातळ असलं तर ते पानावरून खाली निसटल आणि आपली वडी छान अशी सेट होणार नाही. म्हणून आवश्यक तेवढंच पाणी हळूहळू का होईना घालत जायचं, एकदम बाकदिशी पाणी वतायचं नाही. तर इथं मी हळूहळूच पाणी घेते, म्हणजे जेवढं लागेल तेवढं आवश्यक तेवढं. तर मी इकडं काय केलं आहे, आपण जे आता आळूचे रोल करणार आहोत तर त्यासाठी काय केले, ते ठेवायचं कशात, तर एक पातेलं घेतले, त्याच्यामध्ये पाणी ठेवले आणि त्या पाण्याच्या पातेल्याच्या वरती एक चाळण तेल लावून ठेवलेले आणि त्याच्यावरती आपण हे रोल ठेवणार आहोत. आणि रोल ठेवून झाल्यानंतर वरून एक ताट झाकणार आहोत आणि छान असं चुलीवरती वाफवून घेणार आहोत हे रोल. तर बघा आता मला वाटतंय की पीठ हे जरा आपल्याला लावण्यासारखं झालेलं आहे. तर मला थोडंसं तिखट कमी वाटलं म्हणून मग मी आणखी थोडंसं याच्यामध्ये वाटण टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. कारण कसं आळूच्या वडीला परफेक्टच प्रमाण लागतं, थोडंसं कमी जादा झालं की पूर्ण वडीची चवच बदलते. तर छान असं आपलं पीठ इथं मळून झालेलं आहे. तर आता आपण लगेच नंतर पानावर पानावरती सुद्धा लावून घेणार आहोत. तर मग हे पीठ कसं झालं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, या पद्धतीनेच करा तुम्ही सुद्धा. तर आता इथं मी पानांना लावायला घेते. तर पोळपाटावरती पानं घेते, एक एक पान, आणि रोल करायचा आहे. तर इथं मी पानं धुवून ठेवलेली होती, तुम्ही मागे व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. तर या पद्धतीनं असं पानांवरती स्प्रेड करायचं आहे पीठ. तर मला लावताना आणखी थोडंसं घट्टच वाटलं म्हणून मी आणखी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं. तर आता बघा छान पसरता येते बघा इथं या पद्धतीने. आणि आता दुसरं पान लगेच याच्यावरती ठेवून घ्यायचं. तर ते बघा मी उलटं ठेवलं, म्हणजे टोकदार बाजू वरच्या साईडला घेतली या पद्धतीनं. आणखी आता तिसरं पान ठेवायचं हे छान स्प्रेड केल्यानंतर.
तर याची आता टोकाची बाजू खालच्या साईडला केली, अशी उलटसुलट पानं ठेवत हे एकमेकांवरती असं ठेवायची पानं, नंतर पीठ स्प्रेड करायचं. या पद्धतीनं असं हे सगळे पानं घ्यायचे, म्हणजे जेवढं तुम्हाला मोठा रोल करायचा आहे तेवढी पानं वाढवत जायचं. एक चार ते पाच पानं बस होतात आणि छान लेअर पण सुटतात आणि वडीही छान अशी आकार पण छान होतो. तर तुम्ही अळूवडी याच पद्धतीने करता का मला कमेंटमध्ये सांगा. तर या पद्धतीने असं रोल करायचा. तर सगळे रोल याच पद्धतीने करून घ्यायचे. पटपट असं आता स्प्रेड करून घेते, कारण सकाळची वेळ आहे आणि गडबडीतच मी हे अळूवडीचं काढलेलं आहे. अळूवडीला करायला थोडासा उशीरच होतो, पण असू द्या, आपण केल्याशिवाय तर काय आपल्या मुलांना किंवा आपल्यालासुद्धा काय खायला भेटत नाही. आपल्याला जर आवड असेल तर सवड नक्की होते. म्हणून आज मी रात्रीच ठरवलेलं होतं की उद्या अळूवडी करायची म्हणजे करायची. तर मुलांना डब्यालासुद्धा मी अळूवडी आणि चपातीच देणार आहे. अळूवडी असले का मुलांना चपातीसुद्धा नको असते, पण शाळेत म्हटल्यानंतर चपाती द्यायचीच असते लागते. म्हणून इथं पटपट असं रोल करून वाफवायला ठेवून घेणार आणि मग नंतर बाकीचा स्वयंपाक करून घेणार. तर असं एक एक रोल माझं होत आलेलं होतं. तर जेवढी पानं आहेत तेवढ्या सगळ्याच्या मी वड्या करणार आहे, कारण फ्रेश पानं आहेत, मस्त आपल्या दारातीलच आहेत. आणि मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायलासुद्धा मला खूप मेहनत घ्यावी लागते. एडिटिंग, शूटिंग, नंतर थंबनेल बनवायचं, हे सगळं करावं लागतं. तेव्हा कुठे जाऊन नंतर आवाज द्यावा लागतो. हे सगळं करून नंतर कुठे जाऊन व्हिडिओ तयार होतो आणि नंतर अपलोड केल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचतो. तर तुम्हाला जर पाहिजे असेल की मी एडिटिंगसाठी, थंबनेलसाठी कोणतं ॲप वापरते तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी त्याच्यावरती फुल डिटेल व्हिडिओ बनवेन. फक्त मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला खरंच आवडेल का हे ऐकायला. तर इथं मग सगळं पानं मी असं रोल करून घेते आणि मस्त बाहेर चूल पेटवून त्याच्यावरती वाफवून घेणार आहे. चुलीवरच्या पदार्थांना काही तोडच नसते बघा, अगदी मस्त खमंग पदार्थ सगळे होतात. मला तर खूप आवडतं चुलीवरचं. मी वेळ असला की चुलीवर करतेच करते. मला खायला पण खूप आवडतं. चिकन मटण चुलीवरचं खूप छान लागतं. भाकरी, बाजरीची भाकरी तर खूपच छान लागते चुलीवरची. आणि मला मग तिथं स्वयंपाक करायला पण चुलीवर छान वाटतं.
तर इथे एक एक करत सगळे रोल मी इथं आता करून घेतलेले आहेत. हा छोटासा रोल झालेला आहे. तर आता इथं सगळं झालेलं आहे माझं. मी रोल पातेल्यात इथं ताटाने झाकून ठेवले आहेत. बाहेर इथं चूल पेटवून ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती आता मी हे रोलचं पातेलं आणून ठेवलं. तर चुलीवरती अगदी पाच ते सात मिनिटात हे होणार आहे, कारण चुलीला जाळ भरपूर असतो. तर तोपर्यंत इकडं चपात्या करून करून घ्याव्या म्हटलं लगेच. तर वड्या वापरतायत तोपर्यंत इकडं मी पटपट चपात्या करून घेतल्या, कारण चपात्या मला मुलांना डब्याला पण द्यायच्या होत्या आणि आणखी वड्या तळायच्या होत्या. त्यामुळं मग मी इकडे लगेच पटपट चपात्या पण करून घेत होते. सकाळची बघा खूपच धावपळ असते, पण मुलांना आपल्याला असं म्हणजे वेगवेगळं करून दिलं का मुलं पण आवडीनं खातात. तर इथं मी आता चपात्या झालेल्या छान झाकून वगैरे ठेवल्या, तर रोलसुद्धा छान वाफललेले होते, तर मी ते आत आणलेले आहेत बघा इथं. आणि आता चाकूने कट करते. तुम्हाला जेवढ्या रुंदीच्या वड्या करायच्या आहेत तेवढ्या रुंदीचं इथं कट देऊन वड्या पाडून घ्यायच्या बघा इथं. आणि तेलसुद्धा इकडं मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर गॅस थोडासा फास्ट करते, म्हणजे पटपट आपल्या वड्या तळून होतील. मीडियम गॅसवरती छान तळ्या सॉरी मीडियम गॅसवरती छान अशा वड्या तळून होतात, खूप मस्त कुरकुरीत होतात. तर इथं सगळ्या वड्या ज्या आहेत त्या मी कट देऊन घेते अगोदर. तर खूप छान वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर वाफलवून रोल चांगले वाफलवून तेवढे घ्यायचे, म्हणजे आकार आहे असे निघतात. आपण जर वाफलताना गडबड केली तर वड्या छान होत नाहीत, आकार तर पूर्ण बिघडतात. ते तसंच आतून ओलं ओलं राहिलेलं असतं आणि आकार बिघडून जातात. म्हणून पूर्ण घट्ट रोल होईपर्यंत वाफलवून घ्यायचं. पूर्ण घट्ट लागलं पाहिजे बघा हाताला ते, तोपर्यंत वाफलून घ्यायचं. तर इथं वड्या आता जेवढ्या तेलामध्ये बसतील एवढ्या तळून घेते, म्हणजे मुलांच्या डब्यापुरत्या तरी वड्या पहिल्या घाण्यामध्ये होऊन जातील. आणि नंतर मग मुलांचे डबे वगैरे पण भरायचं आहे मला. चपात्या भाजी तर झालं, आता फक्त या वड्या तळल्या की माझं सकाळचं स्वयंपाकाचं सगळं काम झालेलं आहे. नंतर पण आपल्याला बरीच कामं असतात बघा, देवपूजा, भांडे घासायचे, नंतर कपडे धुवायचे, नंतर इथलं किचन ओटा स्वच्छ करायचा. किचनमधली ही फरशीसुद्धा खूप घाण होते बघा, सकाळी मी पुसून काढली तरीसुद्धा आता सगळं होईपर्यंत मुलं वगैरे जेवण करून वगैरे खूप घाण झालेलं असतं. तर मला नंतरसुद्धा एकदा पुसून घ्यावं लागतं. तर हे तळतंय तोपर्यंतच इकडं मी डबे भरायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर यांना मी जी भाजी केली ती नको होती डब्याला, म्हणून मी हे कच्च्या कैरीचं लोणचं केलेलं होतं, तर ते थोडंसं दिलं.
चपातीसोबत खायला. आणि त्याच्यावरती मग चपाती एका डब्यात घातली आणि एका डब्यात वड्या घालणार आहे. तर अशा पद्धतीने यांचा डबा पण भरून तयार होईल. तर इथं आता पहिला घाणा तर आपला तळून झालेला आहे, मस्त असा वास पण सुटलेला आहे खमंग. तर दुसऱ्या वड्या पण पटपट तेलामध्ये टाकून घेते, जेवढ्या बसतील तेवढ्या. आणि हे बघा वड्या किती छान आपल्या तयार झालेल्या आहेत, खूप छान लेअर पण सुटलेले आहेत. तर यांना पण थोड्याशा वड्या डब्यामध्ये घातल्या आणि यांचा डबा भरून ठेवला. तोपर्यंत आरू आणि वरद इथं बसलेले, त्यांना पण एक एक वडी टेस्टसाठी दिली. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.